प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमेश्वराचे भय त्याचा निधी होईल. यशया 33 अध्याय 6 वचन. आपण परमेश्वराचे विश्वासू सेवक असलो तरी पण या जगातल्या लोकांप्रमाणेच आपल्यावरही संकट येऊ शकतात. तसेच देवाच्या लोकांचा तिरस्कार करणाऱ्या लोकांकडून आपल्याला छळ आणि विरोध सहन करावा लागू शकतो. परमेश्वर कदाचित आपल्याला अशा संकटांमधून वाचवणार नाही, तरी तो आपल्याला मदत करण्याचे वचन मात्र देतो. यशया 41 अध्याय 10 वचन. त्याच्या मदतीने आपण आपला आनंद टिकवून ठेवू शकतो, चांगले निर्णय घेऊ शकतो आणि सगळ्यात वाईट परिस्थितीत सुद्धा त्याला एकनिष्ठ राहू शकतो. परमेश्वर आपल्याला एक खास गोष्ट द्यायचे वचन देतो. बायबलमध्ये याला देवाची शांती म्हटले. फिलिप्पै 4 अध्याय 6 आणि 7 वचन. परमेश्वरासोबतच्या अनमोल नात्यामुळे निर्माण होणारी शांती म्हणजेच देवाची शांती आहे. ही शांती सर्व समजशक्तीच्या पलीकडे आहे, कारण या शांतीचा अनुभव आपल्या कल्पनेच्याही पलीकडे असतो. परमेश्वराला कळकळून प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला कधी एकदम शांत झाल्यासारखे वाटले का? यालाच देवाची शांती म्हटले. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.